नमस्कार. आज दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार रविवार, K D Choudhari उद्योग समूह पुणेमधून सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी आपल्याला सांगू इच्छितो की आता गणपतीमुळं चांगल्या प्रकारची डिमांड डाळिंबाला वाढलेली आहे. आज आपल्याकडे पहिल्यांदाच भिसे पोपट झुंबर हे आज आलेले आहेत. आज त्यांनी रात्रीपासून सकाळपर्यंत त्यांना काय वाटलंय, आज आपण त्यांच्याकडे त्याविषयी माहिती घेणार आहोत. तुम्ही जागेवरती कधी माल दिला असेल तर तोही अनुभव मला तुमचा सांगा, किंवा इतर कुठल्या मार्केटला तुम्ही गेला असाल त्या मार्केटचा अनुभव मला इथं सांगायचा तुम्हाला. मला तुमचं नाव सांगा,
अ, पोपट झुंबर.
आवाज थोडा वाढवून घ्या.
पो पोपट झुंबर.
बर
आम्ही जागेवरती माल दिला, पण जागेवरती नाही फसवलं. जागेवरती ना अ, एक फळ दावी यात आणि तेच फळानंतर ते पूर्ण एकदम आपल्याला अ, गोल करायला पाहते आणि ते फळ समजा आणि कटिंग चालू करताना ती पूर्ण आपल्याला फसवतात आणि कटिंग जे आईस आणायचं चलेगा, तैस आणायचं चलेगा, कारण तिथं पूर्ण फसवतात.
बर आज तुम्ही मार्केटला आलेला आहात.
पहिल्यांदाच आलेलो मी.
बर, तुम्हाला इथे आमचं कसं वाटलं आल्यानंतर?
तुमचं हे एकच नंबर आहे आम्हाला वाटते, एक नंबर. म्हणजे इथं कुठलेच काय असं वाटत नाही मार्केट, म्हणजे इथं एक एक नंबर टॉपचं मार्केट असतं ना, एक नंबर टॉपचं मार्केट.
तुम्ही आता तिथं पाहिलं असेल माल, टॉपचे माल, मध्यम माल, हलके माल, जे आम्ही युट्यूबला देतो व्हिडिओ तेच इथं जाणवते का दुसरं आहे?
तेच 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 सेम टू सेम, काहीच म्हणजे काहीच बदल नाही. आप म्हणजे जे युट्यूबला तुम्ही धावताय ना त्याच्यामध्ये कुठलीच बदल नाही.
मधल्या काळामध्ये शंभर, एकशे दहा, एकशे वीस रुपये गोटी जात होती. आज तुम्हाला काय जाणवलं त्या गोट्यांचं रेट?
आज गोटी एक एकशे सत्तावन्न ते एकशे साठ पर्यंत गोटी चालली आहे, गोटी चालली
गोटी एक सत्तावन्न रुपये, एक साठ रुपये, हे सतत सत्य सांगतायत. आणि वरच्या माल काय केले जातात?
आणि वरचे माल जवळजवळ आज तीनशे तीस पर्यंत वरचे माल गेले, तीनशे तीस पर्यंत.
तीनशे, सव्वा तीनशे, तीनशे तीस रुपये पण आज माल विक्री झालेले आहेत. मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आता दिवस चांगले आहेत, दिवस गणपतीचे आहेत, त्यांच्याकडे कोणाकडे माल असतील ते माल काढते ठेवा आणि आपल्या मालाचे नक्कीच पैसे करून घ्या, की जेणेकरून त्या मार्केटला आपले पैसे होतील. तुम्ही इतर मार्केटचा तुमचा काय अनुभव आहे का?
नाही गेलतो इतर मार्केट, आम्ही आटपाडीला जातो, ते नाही व्यवस्थित, म्हणजे असं बरोबर वाटत नाही, बरोबर वाटत नाही ते. तिथं आम्हाला थोडं आज बरं वाटलं,
शेतकऱ्यांची तर काय हळसण होती का?
अजिबात नाही का एकदम अं, झोपायची एकदम व्यवस्था व्यवस्थित आहे. संडास बाथरूमची लई भारी सुविधा आहे इथं, सुविधा एक नंबर आहे.
बर, आणि वजनाची सिस्टीम बघितली का?
नाही व- वजन बी एक नंबर आहे, वजनाचं काय टेन्शन.
म्हणजे तुमच्या होणार असणाऱ्या गरजा इथं चांगल्या आहेत.
हो, एकच.
आपल्या दोन मिनिटं काही पॉईंट असतात ते महत्वाचे असतात, एवढंच निमित्त सांगू इच्छितो. धन्यवाद.